तुम्ही कधी भूत पाहिलंय का किंवा कोणाच्या अंगात शिरलं असं ऐकलंय का? भारतीय समाजात अशा गोष्टींबद्दल अनेक श्रद्धा आणि कथा प्रचलित आहेत. पण खरंच भूत असतं का, की हे सगळं आपल्या मनाचा खेळ आहे? आपण आज तेच जाणून घेऊया. भूत दिसणे आणि अंगात शिरणे या मागचं विज्ञान आणि श्रद्धा.
भूत, आत्मा आणि परलोक या कल्पना हजारो वर्षांपासून मानवाच्या मनात आहेत. प्रत्येक धर्मात आत्म्याचा उल्लेख आढळतो. कोण म्हणतो आत्मा स्वर्गात जातो, तर कोण म्हणतो तो पृथ्वीवरच भटकतो. भय आणि श्रद्धा यांच्या मिश्रणातून भूत ही कल्पना जन्माला आली. भूत दिसणं आपल्या मेंदूचाच एक खेळ आहे. त्याची काही कारणे पुढीलप्रमाणे आहेत. भ्रम हॅल्युसिनेशन, भीती, ताण, झोपेचा अभाव आणि औषधं यामुळे मेंदू नसलेल्या गोष्टी दाखवतो. दोन. SleepParalysis, झोपेतून जागं झाल्यावर शरीर हलत नाही. त्यावेळी लोकांना कोणीतरी छाताडावर बसल्यासारखं वाटतं आणि त्यालाच भूत चढणं असं म्हणतात. डिसोसिएटिव्ह ट्रान्स, कधी कधी व्यक्ती स्वतःवर नियंत्रण गमावते, आवाज, हालचाल बदलते. लोक म्हणतात अंगात आलं, पण मानसशास्त्र सांगते हे मेंदूच्याच ताणाचा एक परिणाम आहे.
धार्मिक दृष्टिकोनातून अनेक लोक मानतात की आत्मा मृत्यूनंतर जिवंत राहतो. जर त्याला शांती न मिळाली तर तो प्रकट होतो. काही ठिकाणी लोक सांगतात, देव अंगात आला, माता प्रकट झाली. अशा श्रद्धा लोकांना मानसिक आधार देतात. या दोन्ही गोष्टींचं सामाजिक आणि भावनिक महत्त्व आहे. विज्ञान कारण विचारतं, श्रद्धा विश्वास देते. दोन्हींचं संतुलन ठेवणे गरजेचं आहे. जर कुणाला सतत भूत दिसल्यासारखं वाटत असेल किंवा वर्तन बदलत असेल, तर त्याने मानसोपचार तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा, भूतांच्या बाबांचा नव्हे. भूत असो वा नसो, भीती ही आपल्या मनात असते. ज्ञान, तर्क आणि श्रद्धा यांचं संतुलन राखलं तर आपण अंधश्रद्धेला बळी पडणार नाही. लक्षात ठेवा, भय नको, विचार हवा.